आता याच समाजातील बांधवांना व्यवसायाकडे मार्गदर्शित करण्यासाठी हे 2 दिवसाचं बिझनेस फोरम आम्ही आयोजित केलेलं आहे आणि या 2 दिवसाच्या बिझनेस फोरममध्ये 100हून अधिक स्टॉल्स आपले असणार आहेत, जिथे मराठा समाजाचे उद्योजक आपल्या व्यवसायाचं प्रदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर 6 सेमिनार्स त्याच्यामध्ये होणार आहे. त्याच्यामध्ये हावरे साहेबांचं मी उद्योजकावरती बोलू काही असं एक नवीन त्यांचं एक चॅनल ते त्याच्यावरती सुरू करतायत. व्यावसायिकमध्ये SME आणि IPO काढलेले जे मराठा समाजातील उद्योजक आहेत ते त्यांची माहिती त्याच्यामध्ये देणार आहेत. उद्योगाच्या नवीन संधी या विषयावरती तिथे परिसंवाद होणार आहेत. महिलांना व्यवसायामध्ये आणण्यासाठी काय केलं पाहिजे ह्याच्यावरती एक छोटासा परिसंवाद आहे. त्याच्यानंतर नाविन्यता जो आहे बिझनेसमधला त्याच्या संदर्भात अशा एक 5 ते 6 विषयावरती साधारणतः हे चर्चासत्र सुरू राहील. त्याचबरोबर एक्झिबिशन सुरू राहणार आहे. 2 मजले आम्ही नेहरू सेंटरचे त्यासाठी बुक केले. त्याच्यामधला एक तळमजला आहे, तिथे एक्झिबिशन आहे. त्याच्यानंतर दुसरा मजला आहे, तिथे देखील आम्हाला वाढीव जागा घ्यावी लागली एक्झिबिशनसाठी. आणि असा एक नवीन जो प्रवाह आहे आता मराठा समाजाचा, की आरक्षणाच्या लढाईनंतर मराठा समाज आता कुठे जाईल, तर मराठा समाजाने नोकऱ्या अल्प असल्यामुळे उद्योगावरती केंद्रित करावं. आपण शेतीच्या व्यवसायामध्ये आहोत, पण शेतीचे उत्पादन किंवा शेतीचे जर प्रोडक्ट काढून जर आपण नवीन पद्धतीने जर ह्याच्यामध्ये उतरलो, व्यवसायामध्ये उतरलो, तर एक वेगळ्या प्रकारची क्रांती आपण Maharashtra ला मध्ये घडवू शकतो. आणि तेवढी ताकद या मराठा समाजामध्ये आहे. कारण ज्या प्रकारे आता जे आंदोलन झालं त्याच्यामध्ये जो मराठवाड्यातला जो भाग आला होता मुंबईमध्ये, त्यांनी जी त्याची शक्ती दाखवली, त्यांनी काही पण करण्याची जी ताकद त्यावेळी दाखवली, त्यावेळी एक लक्षात आलं की हा न घाबरणारा मराठा समाज आहे, हा व्यवसायामध्ये काहीही करू शकतो. आणि अशी लोकं जर व्यवसायामध्ये जर उतरली, निडरपणे उतरली, तर एक नवीन Maharashtra आपण या देशाला देऊ शकतो, जो उद्योजकाकडे वळलेला आहे. बाकीच्या लढाईंच्या आज आपण म्हणतो की विराम झाल्यानंतर एक उद्योजकाच्या एका नवीन प्लॅटफॉर्मवरती मराठा समाज आपल्याला येताना दिसेल. आणि यासाठी आम्ही Maharashtra तनं बरेचसे उद्योजक तिथे आपल्याकडे येणार आहेत. आम्ही राजकीय लोक असतील, ज्याच्यामध्ये स्वतः Sharad Pawar साहेब आहेत, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आहेत, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, अजितदादा पवार आहेत, सर्वांना आम्ही त्याला त्याचं निमंत्रण दिलेलं आहे. मंगलप्रभात लोढा तिकडचे मंत्री आहेत, त्यांनाही बोलवलेलं आहे. आशिष शेलारांना बोलवलेलं आहे, भाई जगतापांना देखील बोलवलेलं आहे, सुनील शिंदे तिकडचे लोकल आमदार आहेत, त्यांना देखील बोलवलं आहे. त्यामुळे आरक्षण किंवा राजकारण हा आमचा आता विषय नाही. मराठा समाजातील मुलांना व्यवसायामध्ये कसं आणता येईल आणि त्याचबरोबर जे मोठमोठे उद्योजक आहेत, त्याच्यामधले शिर्के ग्रुपमधले आहेत, कंगराळकर आहेत सातारचे, हावरे साहेब स्वतः आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर आपल्या कोल्हापूरमधले उद्योजक आहेत, रत्नागिरीमधनं तर 5 ते 6 एवढे मोठे उद्योजक झालेले आहेत. त्याच्यामधले आमचे सावंत आहेत, जितेंद्र सावंत आहेत, त्यांचा नवलाई ग्रुप आहे आणि हे लोक स्पॉन्सरशिप घेऊन आलेत. पहिल्यांदा आम्ही असं बघितलं की मराठा समाजातील लोकांना आम्हाला बोलवावं लागायचं. यावेळी ते स्वतः सांगितलं की नाही, हा खर्चाचा जो डोलार आहे तो आम्ही घेऊ, परंतु अशा प्रकारचं नियोजन हे झालं पाहिजे आणि त्यासाठी आम्ही हे 2 दिवसाचं नियोजन आम्ही केलेलं आहे. हां सर, मी अरुण पवार साहेबांचा परिचय करून देतो. ते आमचे अध्यक्ष आहेत मराठा बिझनेसमॅन फोरमचे. शशिकांत पवारांची समाजाने आता आरक्षणाच्या मागे न धावता मराठा समाजाने बिझनेसमध्ये यावं. त्यांच्यानंतर अरुण पवार साहेब अध्यक्ष झालेत MBFचे आणि ते retired chief income tax commissioner आहेत. Maharashtra मधील मराठा समाजातील हे एकमेव व्यक्ती होतं जे त्या पोस्टपर्यंत गेलं आणि ते मराठा समाजाला आज आमच्यापर्यंत येऊन पुढे सांगत आहेत.
नमस्कार मंडळी, Virendra Pawar आपल्याला अति सुंदर प्रमाणे सांगितलेलं आहे की आमचा 28 आणि 29 नोव्हेंबरचा जो प्रोग्राम आहे तो मराठ्यांच्या करता फार फायद्याचा आहे. ते म्हणजे विशेष म्हणजे मराठा बिझनेसमॅन फोरमनं एक प्लॅटफॉर्म दिलेलं आहे दोन वर्गाकरता, एक आहिरे वर्ग, एक नाहिरे वर्ग. आहिरे वर्ग ज्यांनी सक्सेस अचीव केलेला आहे ते येणार आहेत आणि कोण कोण मोठे व्यक्ती आहेत फार थोड्या व्यक्तींची नावं घेतलेली आहेत. प्रोग्रामच्या वेळीच कळेल. आणखीन बरेच Maharashtra तले मराठा जे सक्सेसफुल झालेले आहेत ते तिथे येणार आहेत आणि नाहिरे वर्गाला ते निरनिराळ्या तऱ्हेनं गायडन्स करणार आहेत आणि त्यांना मदत करणार आहेत. हा आता मराठा बिझनेसमॅन फोरम हे एक रजिस्टर्ड ट्रस्ट, चॅरिटेबल ट्रस्ट आहे. आम्हाला कायद्याप्रमाणे स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटप्रमाणे आमच्याकडे इन्कम नाही आहे, पण आमचा हा प्लॅटफॉर्म फार स्ट्रॉंग आहे, कारण जे मोठे मोठे मराठा आहेत ते एकत्र येत आहेत आणि नाहिरे वर्गाला इथं मदत करतात. हे एक युनिक प्रोग्रॅम आहे 28-29चा आणि माझी सगळ्यांना प्रार्थना आहे की या प्रोग्रॅमला अटेंड करा. आणि आपल्याला मराठा समाजाला जर वरती यायचं असलं तर एकच त्याला सोल्युशन आहे, ते म्हणजे मराठ्यांनी आपलं माइंडसेट बदललं पाहिजे. नोकरीच्या मागं न पळता, नोकरीची भिक्षा न मागता आता व्यवसाय करून नोकरी द्यावं, असं आमचं पूर्ण मराठा बिझनेसमॅन फोरम मॅनेजमेंट आणि मेंबरची कल्पना आहे. याच्यामुळे जर नोकरी करायचीच असली तर आम्ही त्याची पण सोय केलेली आहे की तुम्ही कॉम्पिटेटिव्ह परीक्षा, MPSC, UPSC याच्याकरता जा. आपल्याला माहीत असेल की गव्हर्मेंट ऑफ Maharashtra नं गेल्या किती वर्षामध्ये सारथी आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळ याच्या क्रोर्स ऑफ रुपीज ठेवलेलं आहेत, पण आपल्या बंधू भगिनींना याची काही कल्पना आहे. आमचं MBF त्यांनी 2 सेशन ठेवलेले आहेत याच्याकरता आणि त्याचा पूर्ण फायदा सगळ्यांनी घेतला पाहिजे. त्याच्यामध्ये काय अडचणी तुम्हाला येत असल्या त्या दिवशी ते सांगू शकता आणि आणखीन काय काय करू शकते करणार हे दोन्ही संस्था आपल्याला सांगणार आहे. आम्ही मराठा सगळे मंत्री मोठे लोकांना भेटलो, त्यांना हे आमचे प्रोग्राम फार आवडलेला आहे आणि जे येऊ शकतात प्रोग्रॅमला ते जरूर सगळे येणार आहेत. फक्त आता इलेक्शनचं अजून कधी Local Body Electionमुळं येऊ शकतात का न येऊ शकतात आत्ता काही सांगू शकत नाही. तर या संधीचा पूर्ण आपण फायदा घ्या, हेच आमची इच्छा आहे. Thank you.
Virendra, या सगळ्या संदर्भात आपण जर बघितलं तर कोण प्रमुख उपस्थिती या संपूर्ण याला असणार आहे आणि एकूण काय रूपरेषा असणार आहे?
या कार्यक्रमामध्ये मनोजदादा स्वतः 27लाच मुंबईमध्ये पोहोचत आहेत, कारण त्यांनी पण ही संकल्पना त्यावेळीच्या कार्यक्रमामध्ये मांडली होती की आता आंदोलनाचं जे काम होतं ते पूर्णत्वात येत आहे आणि मराठा समाजाने आता व्यवसायाकडे वळलं पाहिजे, ही मागणी त्यांनी देखील त्यावेळी केली होती. त्यांना आम्ही तेच सांगितलं की तुम्ही जे त्यावेळी सांगितलं की व्यवसायाकडे आलं पाहिजे आणि हा एक पहिला प्रयत्न आम्ही मराठा समाजातर्फे मुंबईमध्ये करत आहोत, एका मोठ्या शहरामध्ये करत आहोत, ज्याच्यामुळे त्याचं प्रचार आणि प्रसारण मोठ्या प्रमाणात होईल. मराठा समाजाने ज्यावेळी व्यवसायात येतो त्यावेळी त्यांना बघून किंवा त्यांचं अनुकरण बाकीचा समाज करेल, जेणेकरून Maharashtra मधला जो बाकीचा देखील समाज आहे त्याला एक लक्षात येईल की एक असं जे प्लॅटफॉर्म होतं जे आपल्याला कधीच कोणी सांगितलं नाही की तुम्ही व्यवसायामध्ये या, फक्त आम्हाला सांगितलं गेलं झेंडे घेऊन नेत्यांच्या मागे जा, मारामाऱ्या करा, शिव्या घाला, हे जे काम आत्तापर्यंत केलं त्याच्या व्यतिरिक्त आम्ही एक वेगळा संदेश देतो की तुम्ही व्यवसायाकडे या, त्यांना शिव्या घालण्यापेक्षा त्यांच्याकडनं शिका की ते जर बाहेरून येऊन जर व्यवसाय करत असतील आपल्या राज्यामध्ये तर आपल्या राज्यातले लोक गावामध्ये बसून कशाला शिव्या घालतात, त्याच्यापेक्षा तुम्ही या. माझं तर स्पष्ट म्हणणं आहे की मराठा समाजातील जर दोन भाऊ असतील तर एकाने तिथे शेती बघावं आणि पूर्वी जसं एक सैन्यात जायचं तसं एकाने व्यवसायामध्ये या.
तुमचं तिथे पिकवलेलं अन्न इथे येऊन विका, तुम्हाला 4 पैसे अधिकचे मिळतील. परंतु एकमेकांना शिव्या घालून तिथे त्यांना आमच्या राज्यात येऊन व्यवसाय करतायत असं बोलण्यापेक्षा आपण त्याच्याकडनं शिकून आपण व्यवसाय करा. आपण करत नाहीत म्हणून बाकीच्या लोक येतात आणि करतात. त्याच्यामुळे राज्य सरकारने देखील या आपल्या ज्या लोकांना, आम्ही मुख्यतः सांगेन की Maharashtra तील लोकांना छोटे व्यवसाय करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिल्या पाहिजे, संधी दिल्या पाहिजेत. आणि जे आज आपण बघतो बऱ्याचशा ठिकाणी की मुंबईमध्ये जे भाजीपाला येतो त्याच्यासाठी आपण एक जागा देतो, त्याचप्रमाणे व्यवसायासाठी देखील आपल्या राज्यातील लोकांना अशा जागा दिल्या पाहिजेत, जेणेकरून व्यवसाय करण्यासाठी या लोकांना मदत होईल. आणि मनोजदादा 2 दिवस तिथे स्वतः राहणार आहेत, 28 आणि 29 त्यांनी मला कबूल केलं आहे की मी 2 दिवस तिथे या प्लॅटफॉर्मसाठी राहीन, कारण लोकांनी तिथे आलं पाहिजे. लोकांनी आल्यानंतर ते बोलतात मीही समजून घेईन आणि मला लोकांनाही समजवायला बरं पडेल की कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या व्यवसायामध्ये आपल्या मराठा समाजाची लोकं आहेत आणि एका चांगल्या पर्वाची आपण सुरुवात त्या दिवसापासून करणार आहोत.
पण एकीकडे आपण बघतोय की आरक्षणाची मागणी वीरेंजी आपण जोर लावून धरत असताना बिझनेस कॉन्क्लेव्हच्या माध्यमातून औद्योगिक साक्षर करण्याचा प्रयत्न करतो. जर असं असेल तर मग कुठेतरी आरक्षणाच्या आंदोलनाची धार कमी होईल असं वाटत नाही किंवा गरज त्याची कमी होईल असं?
बघा, आरक्षण जे आहे ते मुख्यतः Maharashtra तील मराठा समाजाला शिक्षणामध्ये पाहिजे, कारण नोकरीच्या संधी फार कमी आहेत आणि आरक्षणासाठी आपल्या निवडणुकांसाठी लढण्यासाठी काय आम्ही रस्त्यावरती उतरत नाही. त्यामुळे मेन जे शिक्षणाची जर गरज Maharashtra तील मराठा समाजाची जर पूर्ण झाली तर या नोकरी आणि तुमचं काय Election म्हणजे तुमचं राजकीय आरक्षण ते फार महत्त्वाचं नाही आहे. त्यामुळे आमचं म्हणणं हे आहे की शिक्षण जर पूर्णपणे मिळत असेल मराठा समाजाला या आरक्षणाच्या मार्फत, त्यांच्या संधी त्यांच्यापासून हुकवल्या जात नसतील तर मराठा समाजाने व्यवसायामध्ये आल्याने कुठल्याही प्रकारची धार कमी होत नाही. कारण आत्ता राज्य सरकारने दिलेले दोन्ही प्रकारचे आरक्षण, मी तर म्हणे तिन्ही प्रकारचे आरक्षण मराठा समाजाला टप्प्याटप्प्याने लागू आहेत. ज्यांच्याकडे मराठा समाजाचं दाखला आहे फक्त मराठा म्हणून, त्यांना SEBC मधनं मिळते 10%, पण ते कोर्टात आहे. आणि त्याचबरोबर ज्यांच्याकडे OBCचे मिळालेले आहेत दाखले त्यांना OBC म्हणजे मराठा कुणबी म्हणून मिळालेले आहेत त्यांना OBC मधनं मिळते. आणि जे SEBC मधले जे राज्य सरकारच्या नंतर जेव्हा केंद्र सरकारच्या प्रवेशासाठी जातात तेव्हा त्यावेळी त्यांना EWS देखील अवेलेबल होतो. त्यामुळे आरक्षणाचा विषय माझ्या मते तरी, माझा जर विचार केला तर वैयक्तिक सांगायचं म्हटलं तर एक चांगल्या लेवलला येऊन स्टेबल झालेला आहे, ते कंटिन्यू राहिलं पाहिजे ही राज्य सरकारची जबाबदारी आहे. परंतु नवीन जर आम्ही जर विचार जर चांगले विचार जर Maharashtra मध्ये आणत असू आणि एका चांगल्या प्रकारे जर Maharashtra तील मराठा समाजाला आम्ही पुढे नेत असू, ज्याचं अनुकरण इतर समाज नेहमी करत असतो, अशा वेळी आम्हाला या गोष्टीचा नक्की फायदा होईल की मराठा समाजाचं जे एक नावलौकिक आहे आणि जो एक मोठ्या भावाची जी भूमिका Maharashtra मध्ये मराठा समाज नेहमी घेत आलेला आहे, त्याला आमचा जर लहान भाऊ जो छोट्या आपण म्हणतो ना की एका लोअर लेवलला असेल किंवा त्याचे आर्थिक स्तर त्याचं कमी असेल, तर ते तरी आमच्याकडे बघून ते देखील व्यवसायाच्या नवीन संधी शोधू शकतात आणि एक चांगला Maharashtra आपण याच्यापुढे मराठा समाज देऊ शकेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.